सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सोबत सुटत नाही. नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नाते तुटत नाही. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझे मैत्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण सर्वजण या निरोप समारंभासाठी एकत्र जमलो आहोत. या दिवशी फक्त मित्र मित्र मी नाही तर आपण सर्वजण खूप भावूक झालो आहोत. काही वर्षापूर्वी माझे या शाळेत आगमन झाले. कु कुम्हार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मडकी घडवतं, त्यामुळे या त्यापासून सुंदर मडकी घडवतं, त्याचप्रमाणे त्या शाळेतून प्रत्येक शिक्षकांनी आम्हाला घडविले. त्यांनी आमच्यावर उत्तम संस्कार केले, आमच्या जीवनाला सुरेख आकार दिला. काही प्रसंगी त्यांनी आमचा दंगा तसेच चिवचिवाट सय सहन आणि सरांनी आणि मॅडमांना सहन केला. आमचे काही आमचं काही चुकल्यावर त्यांनी आम्हाला शिस्त लावली. आमची ही शाळा ज्ञानाचे पवित्र मंदिर आहे. या मंदिरात आम्ही आमचे छंद जोपासले. सर्व धर्म, स्वभाव, राष्ट्रभक्ती, सहकारी आहार, बंधुभाव, एकता अनेक गोष्टी आम्ही शिकलो. निरोपाचा क्षण जणू हव्या त्या फुलांचा, हव्या त्या फुलांचा, आठवणीचा गर्दी जणू क्षण हा विरहाचा, क्षण हा विरहाचा. या शाळेत आम्ही खूप काही शिकलो. आम्हाला माहीत आहे आम्ही हे जीवन पुन्हा जगू शकणार नाही. येथे घालवलेले दिवस आम्ही कधीच विसरणार नाही. या शाळेत बाहेर पडणारे प्रत्येक विद्यार्थी या शाळेचा अभिमान असेल. धन्यवाद. जर कळत नकळत माझ्याकडून काही चूक झाले, कोणाचे मन दुखावले गेले असेल तर मला क्षमा करावी. सर्वांना भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. सरांनी आणि मॅडमांना माझ्याकडून काही दुःख किंवा माझ्याकडून चूक झाली असेल तर मला माफ करावी अशी माझी नम्र विनंती. धन्यवाद.